झायलो कारखाली 5 किलोमीटरपर्यंत दुचाकीला नेले फरफटत. बुलढाणा-देऊळघाट मार्गावरील चित्तथरारक घटना. भरधाव वेगात असलेली झायलो कारने समोरून येणारी दुचाकीला धडक दिल्यानंतर दुचाकीवरील दोन जण फेकल्या गेले. मात्र दुचाकी झायलो कारखाली दबल्या गेली आणि याच अवस्थेत कार चालकाने तब्बल 5 किलोमीटरपर्यंत दुचाकीला फरफटत नेल्याची चित्तथरारक घटना बुलढाणा ते देऊळघाट मार्गावर 25 सप्टेंबरच्या सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास घडली आहे. पोलिसांनी झायलो कार आणि दुचाकी जप्त केली असून कार चालकाविरुद्ध कोणीही तक्रार न दिल्याने अद्यापपर्यंत गुन्हा दाखल करण्यात आला नाही, अशी माहिती बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांनी आज 26 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास दिली आहे. याबाबत प्राप्त माहिती अशी की बुलढाणा तालुक्यातील इजलापूर येथील रहिवासी शुभम बादलसिंग कवाळ वय 23 वर्ष आणि बाबूसिंग ताजी वय 40 वर्ष हे दोघे काल सायंकाळी कामावरून आपल्या घरी इजलापूरकडे दुचाकीने जात असताना देऊळघाटच्या पेट्रोल पंपाजवळ अजिंठाकडून येणारी भरधाव वेगात असलेली झायलो कारने दुचाकीला जोरदार धडक दिली. यात दुचाकीवरील शुभम आणि बाबूसिंग हे फेकल्या गेले आणि त्यांची दुचाकी झायलो कारच्या खाली दबली आणि याच स्थितीत झायलो चालकाने दुचाकीला फरफटत जवळपास 5 किलोमीटर धाड नाक्याजवळच्या बर्फ फॅक्टरीपर्यंत आणले. देऊळघाट येथील काही युवक त्याचा पाठलाग करत असल्याचे चालकाच्या लक्षात आल्यानंतर त्याने हॉटेल बंजाराजवळ कार उभी करून दिली. घटनेची माहिती बुलढाणा ग्रामीणचे ठाणेदार गजानन कांबळे यांना मिळताच त्यांनी तात्काळ पोलीस पथक रवाना केले आणि झायलो कार चालकाला ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यात आणले. दुचाकी चालक शुभम कवाळ याला किरकोळ मार लागल्याने त्याच्यावर उपचार करण्यात आले. पोलिसांनी अपघातग्रस्त झायलो आणि दुचाकी उचलून ठाण्यात नेले. या प्रकरणी चालक नितेश रमेश खरात वय 34 वर्ष, राहणार गणेशपूर खामगाव याच्याविरुद्ध पोलीस ठाण्यात कोणीही तक्रार दिली नाही. त्यामुळे त्याच्याविरुद्ध अद्यापपर्यंत गुन्हा दाखल झालेला नाही.